मित्रांनो नमस्कार, आपला Shailendra Bhandarkar. आज मी तुम्हाला एक अशी नवीन भाजी दाखवणार आहे मित्रांनो. आम्ही खेड्यामध्ये फिरता फिरता आम्हाला तिथं एक बाई दिसल्या, त्या भाजी तोडताना दिसल्यात. मी म्हटलं उन्हाळ्यामध्ये ही भाजी कोणती, आणि म्हणून आम्ही त्यांच्याकडे जाऊन म्हटलं चौकशी करावा आणि विचारावं की ही भाजी कशाची आहे. तर आपण त्यांना विचारू मित्रांनो की ही भाजी कशाची आहे. तर ताई, हे भाजी कशाची आहे?
कुरकुरीची.
हां,
कुरकुरीची भाजी.
कुरकुरी.
हा.
हे कुठं मिळते?
धोड्याले.
धोड्याला राहत्या आता ह्या उन्हाळ्यामध्ये पण आता?
हो.
आता उन्हाळ्याची सुरुवात झाली मित्रांनो, तरी पण पाहू शकता ही एकदम हिरवी भाजी आहे. हिला कुरकुरी म्हणून सांगतात ते. हे पाहू शकता आपण कुरकुरीची भाजी. हा रानमेवाच समजावा लागेल आपल्याला. मला पण, मी एवढा जंगल फिरतो पण मला पण माहीत नव्हतं की ही भाजी खातात म्हणून. जंगलामध्ये बऱ्याच ठिकाणी ओलाव्याच्या ठिकाणी असते. हे ओलाव्याच्या ठिकाणी राहते ना. तर हिची हे भाजी कशी बनवायची?
भाजी पहिले शिजवायची.
अच्छा, शिजवायचा.
हा.
अच्छा.
शिजवून सारी मग उकडी येऊ द्यायची, चांगली शिजली का मग पीठ टाकायचा ते ती तांदळाचा.
शिजल्यानंतर पीठ टाकायचा.
हा.
अच्छा.
मग तिला चांगलं शिजू द्यायचा पिठाले आणि भाजीले.
हां.
मग त्याच्या का मग ताटामध्ये काढायचा, पुऱ्या बनवायच्या.
तर मित्रांनो, यांचं म्हणणं असं आहे की ही जी भाजी आहे ही भाजी उकळायला मांडायची आणि त्याच्यात उकडताना पीठ, तांदळाचा पीठ टाकायचा आणि हिला मस्त शिजू द्यायचा. शिजल्यानंतर ती म्हणजे आपण हां, अच्छा, ते शिजल्यानंतर मित्रांनो ते ताटीमध्ये पूर्ण ठेवायची आणि त्याला कसा करायचा?
ताटात काढायचा. चुरावाचा.
अच्छा.
पुऱ्या बनवायच्या मग तिराच्या.
काय टाकायचा?
ताटात टाकून जर पुऱ्या बनवायच्या ती तिरा म्हणते.
हां, तिराच्या.
तिराच्या पुऱ्या. हा.
अरे बापरे, लजीज मेवा आहे हा मित्रांनो. तर मित्रांनो, ह्यांचं म्हणणं असं आहे की शिजल्यानंतर त्या ताटामध्ये टाकायचा आणि तो पीठ चांगला चुरावाचा आणि मग ते चुरून त्याच्यामध्ये तिळाच्या पुऱ्या बनवायच्या, तीळ टाकायचा आणि त्याला पुरी बनवायची कढईमध्ये टाकून.
नाही, तव्यावर.
तव्यावर का? अच्छा. तर मित्रांनो, त्यांचं म्हणणं असं आहे की ते पुरी बनवून तव्यावर ठेवायची आणि मग खायचा. तर अशा पद्धतीनं हा रानमेवा आहे मित्रांनो. आजच आम्हाला यांच्या माध्यमातून माहिती मिळाली. तर आपण बघू शकता हिचं नाव कुरकुरी, हा नवीनच नाव मी ऐकलं. हे भाजी आपण पाहू शकता, हे कुरकुरीची भाजी आहे आणि ह्या भाजीला आपण जंगलातून घेऊन यायचं, हे जंगलामध्येच असते आणि आणल्यानंतर ही स्वच्छ करायची आणि हिला शिजवायचा आणि त्याच्यामध्ये पीठ टाकायचा आणि पीठ टाकल्यानंतर एकत्र शिजवून त्यांना बाहेर काढायचा ताटामध्ये आणि त्याला चांगला कणकीसारखा मलवायचा आणि त्याच्या पुऱ्या बनवायच्या चपातीमध्ये आणि त्या खायच्या. तर हा नवीनच रेसिपी आहे मित्रांनो. आपण नक्कीच तुमच्या भागात ही वनस्पती आढळली तर आपण नक्कीच ह्या वनस्पतीच्या पुऱ्या बनवून कशा लागतात त्या खा आणि आपला कॉमेंट आम्हाला जरूर कळवा मित्रांनो. तर कुरकुरीची भाजी आहे ही, पाहू शकता, एकदम कोवळी लसलसीत आणि हिचे पानं आपण मी दाखवतो व्हिडिओमध्ये, पाहू शकता. हे मुळं जास्त नाही, हे 3, 3.5, 4-5 इंचपर्यंत. किती एवढीच उंच होते का अजून मोठी होते?
नाही, एवढीच.
हां, तर ही एवढीच उंच होते मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो. आपण पाहू शकता कुरकुरीची भाजी हा रानमेवा आहे आणि रानमेवा आपल्या देहात भागामध्ये कोणत्या वनस्पती जंगलातून आणायच्या ना कशा खायच्या ह्या सर्व त्यांना माहीत आहेत. तर धन्यवाद, आपण जी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.